सेमीफायनलमध्ये कोण कोण? भारताला सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी अजून किती सामने जिंकायचे? तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, वर्ल्ड कप निम्मा संपला आहे. तर वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका थोडक्यात सेमीफायनलमध्ये पोहोचलेले आहेत. न्यूझीलंड, भारत आणि इंग्लंड या तीन संघापैकी दोन संघ सेमीफायनलमध्ये आणखी पोहोचलेले नाहीत. तर इंग्लंडचेही ऐंशी टक्के चान्सेस आहेत ते सेमीफायनलमध्ये पोहोचतील. परत परंतु न्यूझीलंड आणि भारत या दोन टीमापैकी एकच टीम सेमीफायनलमध्ये पोहोचणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण पाहणार आहोत. या क्रमांकावरती ऑस्ट्रेलिया आहे. ऑस्ट्रेलियाची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचलेली आहे. त्यांचे पाच सामन्यापैकी नऊ गुण आहेत. चार सामन्यामध्ये त्यांनी विजय मिळवलेला आहे आणि एक सामना त्यांचा पावसामुळे रद्द झालेला आहे. ऑस्ट्रेलियाची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचलेली आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे साऊथ आफ्रिका. साऊथ आफ्रिकेनेही पाच सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजय विजय मिळवलेला आहे आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे आठ पॉईंट आहेत. त्यांचे दोन सामने शिल्लक आहेत. दोन सामन्यापैकी एका सामन्यामध्ये त्यांनी विजय मिळवला तर ते सेमीफायनलमध्ये पोहोचतील. इंग्लंडचेही चार सामन्यामध्ये तीन सामन्यामध्ये विजय आणि एक सामन्यामध्ये त्यांचा टाय झालेला आहे, म्हणजे पावसामुळे रद्द झालेला आहे आणि त्यांचे सात पॉईंट आहेत. इंग्लंड संघाचे अजून तीन सामने शिल्लक आहेत. तीन सामन्यापैकी फक्त एक सामना इंग्लंडला जिंकायचा आहे सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी. आता इथे भारत आणि न्यूझीलंड या दोघांमध्ये एक टक्कर आहे. दोघांमध्ये सामना होणार आहे. तो सामना ठरणार आहे या वर्ल्ड कपमध्ये चौथा संघ कोणता असणार आहे. भारताचे अजून तीन सामने शिल्लक आहेत. भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी ते तिन्ही सामने जिंकायचे आहेत. भारताला सर्वात प्रथम न्यूझीलंडला पराभूत करायचे आहे. इंग्लंडवर जरी भारताचा पराभव झाला तर न्यूझीलंडला त्यांना पराभूत करायचे आहे. न्यूझीलंड आणि बांगलादेश या दोन संघांना त्यांना पराभूत करायचे आहे, तरच भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करू शकते. तर न्यूझीलंडच्या टीमने देखील सर्व सामने जिंकले तर न्यूझीलंडची टीम देखील सेमीफायनलमध्ये जाईल. आणि बांगलादेश, श्रीलंका आणि पाकिस्तान हे तीन संघ तर या सेमीफायनलच्या रेसमधून बाहेर झालेले आहेत. तर मित्रांनो, भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी सर्वात प्रथम त्यांनी त्यांचे तिन्ही सामने त्यांना जिंकायचे आहेत, नाहीतर न्यूझीलंडचं न्यूझीलंड या संघाला तर त्यांना पराभूत करावे लागेल, तरच भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमध्ये जाईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.